सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आगामी 5 दिवस हवामान पुन्हा उष्ण आणि दमट राहणार असून वाऱ्याचा वेग हा ताशी 15 ते 18 किलोमीटर राहणार आहे. त्यामुळे Mumbai वेधशाळेनं नाशिकसाठी आगामी 5 दिवस येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. मंगळवारी नाशिकमध्ये कमाल तापमानात 1 अंशानं वाढ होऊन 39.1 अंश सेल्सिअसची नोंद झाली. रात्रीच्या किमान तापमानात देखील 2 अंशानं वाढ झाली. इगतपुरी येथील भात संशोधन केंद्राच्या हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार नाशिकमध्ये उष्णता वाढणार आहे. तापमानाचा पारा हा 41 ते 42 अंशांवर जाणार असल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचा सल्ला दिला जात आहे. एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात कमाल तापमान हे 41 अंश सेल्सिअसवर गेले. त्यानंतर ढगाळ वातावरणामुळे कमाल तापमानात 4 अंश सेल्सिअसनं घसरण होऊन ते 35 अंश सेल्सिअसवर आले होते. आता पुन्हा 2 दिवसापासून उन्हाची तीव्रता वाढल्यानं किमान आणि कमाल तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.